बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील चिन्ह मालिकेवरती प्रश्न घेणार आहोत. तीन प्रश्न वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दिलेले आहेत. व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. त्याआधी एक सांगायचं आहे, जे या चॅनलमध्ये नवीन असतील ना त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ना त्यांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, हे आहे प्रश्न पहिला आहे. खालील चिन्हमालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी चिन्हमालिका पर्यायातून शोधा. हे काही चिन्ह दिलेले आहे, ती चिन्ह मालिका म्हणतात त्याला. आता पहा, इथे काय आहे, बरोबरचं चिन्ह आहे, is equal to चिन्ह इथे आपल्याला दिसत आहे. स्वल्पविराम आहे. दुसरं चिन्ह कोणतं आहे, बरोबरचं चिन्ह आणि ऍट the rate ऑफचं चिन्ह. हे एक सिम्बॉल आहे. काही आपल्याला मोबाईलवरती आपण पाहतो किंवा कीबोर्डवरती आपल्याला दिसतात, हे अशा प्रकारचे ऍट the rate of हे चिन्ह आहे, एक चिन्ह म्हणून आपण इथे ओळखतो. तसेच पुढे आहे is equal to at the rate of आणि हॅश, हे हॅशचं चिन्ह आहे. तसेच पुढे स्वल्पविराम आहे आणि प्रश्नचिन्ह दिलेला आहे शेवटी. तिथे आपल्याला शोधायचं आहे की चिन्ह मालिका कोणती येईल म्हणून पर्यायातून शोधायचं आहे. आता व्यवस्थित लक्ष द्या. इथे एक पहिला प्रश्न आहे, पहिला पर्याय आहे is equal to म्हणजे बरोबरचं चिन्ह. दुसरा काय आहे, आता इथे इथे गंमत काय आहे पहा. पहिल्यांदा क्रम येताना कशा पद्धतीने आला आहे पहा, हा बरोबरच आहे असं आपण इथे घ्यायचं आहे. तसेच पुढे कोणता आहे, दुसऱ्यांदा त्यामध्ये ऍड कुठला सिम्बॉल झालेला आहे, ऍट the rate ऑफचा इथे सिम्बॉल ऍड झालेला आहे. तसेच पुढे काय झालेलं आहे, बरोबरचं चिन्ह हे आहे असे पुढे आलेले आहे, ऍट the rate ऑफचं चिन्ह इथे. नंतर त्याच्यामध्ये ऍड झालेलं आहे दुसरं चिन्ह, ते म्हणजे हॅशचं चिन्ह आहे. आता पुढे आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी शोधायचं आहे. आता प्रत्येक ठिकाणी क्रम आलेला आहे. आता हा हे चिन्ह, हे चिन्ह आणि हे चिन्ह ऍड झालेलं आहे, ते एकत्र करून घ्यायचं आहे. हे बरोबरचं चिन्ह, ऍट the rate ऑफचं चिन्ह, हॅश आणि पुढे येणारं चिन्ह कोणतं असेल ते पाहायचं आहे. इथे शोधूया आपण. आता हा क्रम फक्त कुठे आहे, कोणत्या पर्यायामध्ये आहे ना ते शोधूया. कोणत्या पर्यायामध्ये दिसतो आहे, ह्या दिसत आहे का, नाही. ह्या दिसतोय का, नाही. ह्या तीन नंबरच्या पर्यायामध्ये हा अशा प्रकारचे सिम्बॉल एका सिरियल वाईज आलेले आहेत, एका क्रमाने आलेले आहेत. परंतु इथे ऍड दुसरा सिम्बॉल झालेला आहे, ऍड दुसरं चिन्ह झालेलं आहे, ते म्हणजे ओहमचं चिन्ह आहे. काय आहे हे, ओहमचं चिन्ह याला म्हणतात. म्हणून आपल्याला पर्याय क्रमांक तीन हे बरोबर आपलं उत्तर असणार आहे. आता तुम्ही म्हणाल की हे ओहमचं चिन्ह कसं काय आलं, ओहमचं चिन्ह आलं का तर इथे आपल्याला हे सिरियल वाईज क्रमानुसार आपल्याला हे चिन्ह इथे या तीन नंबरच्या पर्यायामध्ये मिळत आहे. सिम्बॉल कोणताही आला तरी चालेल, परंतु क्रम हा चिन्हांचा एकच आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. बाकीच्या पर्यायांमध्ये उलट सुलट क्रमाने इथे आपल्याला चिन्ह मिळतील, म्हणून ते बाकीचे पर्याय काय आहेत, चुकीचे आहेत. त्यामुळे आपला पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही हे अशा पद्धतीचे निरीक्षण व्यवस्थित करायला पाहिजे. निरीक्षण जर तुमचे व्यवस्थित असेल, ऑब्झर्वेशन जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला लक्षात लगेच लक्षात येईल की कोणत्या प्रकारे आपल्याला हा चिन्ह मालिकेवरचा प्रश्न दिलेला आहे. तसेच हा प्रश्न आहे ना तो मंथन इयत्ता दुसरीमध्ये दोन हजार चोवीस मध्ये विचारला गेला होता. बुद्धिमत्ता चाचणी या विषयामध्ये दोन हजार चोवीस ला विचारलेला हा प्रश्न आहे. दुसरीच्या मंथनमध्ये, मंथन परीक्षेमध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला तिसरी चौथी कोणत्याही परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तसेच प्रश्न दुसरा आहे, का खालील चिन्ह मालिकेचा क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी चिन्हमालिका ओळखा. इथे पण पहा, इथे हे चिन्ह मालिका दिलेले आहे. पहा, पहिल्यांदा त्रिकोण आहे आणि चौकोन किती आहेत, एक दोन तीन चार, चार चौकोन आणि एक त्रिकोण आहे. तसेच दुसऱ्यामध्ये काय आहे, दुसऱ्या आकृती आहे दोन त्रिकोण आहेत आणि तीन चौकोन आहेत. तसेच त्रिकोण किती आहेत, एक दोन तीन आणि चौकोन किती आहेत, एक आणि दोन. इथे अशा पद्धतीने आहे आणि प्रश्नचिन्हाची जागी आपण चिन्ह मालिका कोणती आहे ते ओळखायचं आहे. पहा आता इथे आपण सोडवून घेऊया. इथे एक लक्षात येईल, इथे त्रिकोण, इथे काय झालेलं आहे, प्रत्येक पर्यायामध्ये इथे अशा पद्धतीने आता आहे अशा आपण इथे काढून देते मी तुम्हाला समजण्यासाठी. हे चार चौकोन आणि एक त्रिकोण आणि चार चौकोन आहे असे काढलेले आहेत. इथे दोन त्रिकोण आणि तीन चौकोन, म्हणजे इथे काय झालेलं आहे, त्रिकोणांची संख्या दुसऱ्या पर्यायामध्ये वाढलेली आहे. इथे पहिल्या आकृतीमध्ये इथे दोन त्रिकोण झालेले आहेत, इथे एक त्रिकोण आहे, दुसऱ्यांदा दोन झालेला आहे, म्हणजे त्रिकोणांची संख्या ही वाढत गेलेली आहे. परंतु एक दोन तीन चार चौकोन पहिल्यांदा किती आहेत, चार आहेत, दुसऱ्यांदा किती आहेत, एक दोन तीन, म्हणजे चौकोनांची संख्या ही कमी कमी होत गेलेली आहे. तशाच पद्धतीने आपण पुढे तिसरा पर्याय पाहूया. तिसरा पर्याय आहे हा त्रिकोण. इथे पहा, हा त्रिकोण आहे ना, त्रिकोण एक दोन आणि तीन, परत आपल्याला पुढे इथे दोन चे तीन झालेले आहेत त्रिकोण आणि चौकोन मात्र कमी झालेले आहेत. इथे दुसऱ्यांदा पहिल्यांदा चार आहेत, दुसऱ्यांदा तीन आहेत आणि तिसऱ्यांदा दोन आहेत, म्हणजे चौकोन हे कमी कमी झालेले आहेत. तशाच पद्धतीने आपण प्रश्नचिन्हाच्या जागी शोधायचं आहे. इथे पहा, इथे त्रिकोण तीन आहे, चौथ्या पर्यायामध्ये काय येईल, त्रिकोण हे चार होतील आणि चौकोन हा एकच राहील. पहा, चौकोन हा एकच राहणार आहे. हे अशा पद्धतीने म्हणजे त्रिकोणांची संख्या वाढत गेलेली आहे आणि चौकोनांची संख्या काय झालेली आहे, कमी होत गेलेली आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आपला उत्तर मिळालेलं आहे. अशाच पद्धतीने निरीक्षण केले तरच हे लक्षात येईल. पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न आहे, खालील चिन्ह मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते चिन्ह येईल? इथे चिन्ह दिलेले आहेत, अगदी सहज साधी चिन्ह आपल्याला इथे दिलेले आहेत. पहा, इथे आहेत बेरजेचे चिन्ह आहेत, बेरजेची दोन चिन्ह आहेत, भागिले हे भागाकाराचं चिन्ह आहे, दोन आहेत. तसेच पुढे काय लिहिलेलं आहे, एकच चिन्ह बेरजेचं आहे आणि भागाकाराची दोन चिन्ह आहेत. इथे प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला शोधायचं आहे की कोणतं चिन्ह येणार आहे. पहा, आणि इथे भागाकाराचं एकच चिन्ह दिलेलं आहे. पहा, नीट लक्ष द्या, इथे काय आहे, बेरीज आहे असं आपण इथे मांडून घेऊया. बेरीज बेरीज भागिले भागिले किंवा भागाकार. पुढे काय झालेलं आहे, बेरजेचं किंवा अधिकचं चिन्हाची संख्या घटलेली आहे, कमी झालेली आहे. एकच चिन्ह आहे, पहिल्यामध्ये दोन आहे, तिथे एकच आहे, परंतु भागाकाराचं चिन्ह हे दोन आहे तशी पुढे आलेली आहे. म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार आहे, इथे बेरजेचं बेरीज हे चिन्ह कमी होत गेलेलं आहे, म्हणजे तिसऱ्यांदा लिहिताना बेरजेचं चिन्ह पूर्णपणे शून्य असणार आहे, पूर्णपणे जाणार आहे. म्हणून फक्त भागाकार शिल्लक हे दोन जे चिन्ह आहेत ना तेवढीच शिल्लक राहणार आहे. तशाच पद्धतीने इथे पुढे आहे असा ऑप्शन आपल्याला राहणार आहे, भागाकाराचा आहे असा हे चिन्ह राहणार आहे. म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी पर्याय क्रमांक तीन ही हा पर्याय आपला बरोबर असणार आहे. अशाच पद्धतीने हे बारकाईने लक्षपूर्वक पाहायला पाहिजे की कोणतं चिन्ह कशा पद्धतीने आलेलं आहे, कोणत्या क्रमांकावर आहे, कितीने त्याची संख्या घटलेली आहे. हे जर तुमच्या लक्षात आलं ना, तुम्ही चिन्ह मालिका आरामात सोडवू शकाल.